बनावट जन्मदाखला घोटाळा, किरीट सोमय्यांचा परभणी दौरा आणि कठोर कारवाईची मागणी. परभणी दि. 04. राज्यातील महसूल प्रशासनाने वितरित केलेल्या हजारो बनावट जन्मदाखल्यांच्या गंभीर प्रकरणात माजी खासदार आणि भाजप नेते किरीट सोमय्या यांनी गुरुवारी परभणी जिल्ह्याचा दौरा केला. त्यांनी कडेकोट बंदोबस्तात जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन महसूल आणि पोलीस विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सुमारे 1.5-2 तास चर्चा केली आणि प्रशासनाकडून आतापर्यंत केलेल्या कारवाईचा जाब विचारला. बैठकीतील प्रमुख उपस्थिती आणि चर्चा. पद उपस्थित व्यक्ती: जिल्हाधिकारी संजय सिंग चव्हाण, वरिष्ठ अधिकारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी, सर्व उपविभागीय अधिकारी, सर्व तहसीलदार, भाजप नेते बाळासाहेब जाधव. चर्चेचा मुख्य मुद्दा बनावट प्रमाणपत्रधारकांची नवीन यादी सादर करणे आणि उर्वरित लाभार्थ्यांवर तत्काळ कारवाईची मागणी करणे. सोमय्यांचे प्रशासनाला थेट प्रश्न. सोमय्या यांनी जिल्ह्यातील हजारो बोगस प्रमाणपत्र वितरणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आणि प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे केले. केवळ 7 गुन्हे, हजारो बनावट दाखले वितरित होऊनही प्रशासनाने फक्त 7 बनावट लाभार्थ्यांविरुद्धच गुन्हे का दाखल केले? उर्वरित कारवाई कधी? उर्वरित बोगस लाभार्थ्यांवर कठोर कारवाई कधी सुरू होणार? राष्ट्रीय सुरक्षेचा इशारा. सोमय्यांनी अधिकाऱ्यांना या प्रकरणाचे राष्ट्रीय सुरक्षा दृष्टिकोनातून गांभीर्य लक्षात घेण्यास सांगितले. गंभीरता. बनावट जन्म प्रमाणपत्रे घेऊन अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या बोगस नागरिकांमुळे देशभरात मोठे वातावरण निर्माण झाले आहे. सुरक्षा संस्था, राज्य आणि केंद्र सरकारने कठोर पावले उचलली असून यात सामील असलेल्या बांगलादेशी किंवा अन्य परकीय नागरिकांचा शोध घेण्यासाठी ATS आणि NIA सारख्या संस्था कार्यरत आहेत. कठोर भूमिका. अधिकाऱ्यांनी हयगय न करता कठोर भूमिका घ्यावी, अन्यथा त्यांच्याविरुद्ध मोठी कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. राज्यभरातील कारवाईची स्थिती सोमय्यांच्या माहितीनुसार. आकडेवारी. रद्द केलेले बनावट दाखले 2,24,000. गुन्हे दाखल 27 शहरामधून 32 जणांविरुद्ध. सुरू असलेली कारवाई 5,000हून अधिक लाभार्थ्यांविरोधात. देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हे प्रकरण गंभीर आहे. या प्रकरणात अडकलेल्या अधिकाऱ्यांविरुद्ध सुद्धा मुख्यमंत्री भविष्यात निश्चितच कारवाई करतील अशी अपेक्षा आहे. किरीट सोमय्या. या प्रकरणातील राज्य सरकार किंवा मुख्यमंत्र्यांची पुढील भूमिका काय असू शकते?
आज मी 109 लोकांची यादी दिली की ज्यांनी आधार कार्डवर एक जन्मतारीख आहे आणि जन्म प्रमाणपत्र दुसऱ्याच तारखेचं घेतलं, तर यांच्यावर आता पोलीस कारवाई सुरू होणार. महाराष्ट्रात 2,24,000 प्रमाणपत्र रद्द झाले आहे आणि ज्यांनी ज्यांनी फसवणूक केली आहे आतापर्यंत महाराष्ट्रात 27 शहरात 32 FIR झाली आहेत. 5000 जे लाभार्थी अर्जदार यांच्यावर पोलीस कारवाई सुरू आहे.
अधिकाऱ्यांवर कारवाई आतापर्यंत झाली नाही, काय कारण आहे? अधिकाऱ्यांवर का कारवाई होत नाही याच?
आता हे सगळं प्रकरण पूर्ण झाल्यानंतर हा अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे.
अच्छा.
माझं काम देशाची सुरक्षा, जी व्यक्ती अपात्र आहे, मग तो अफगाणिस्तानचा आहे, पाकिस्तानचा आहे, बलुचिस्तानचा आहे की बांगलादेशचा आहे, तो माझ्या दृष्टीने महत्वाचा पॉईंट आहे. ज्याच्याकडे हिंदुस्थानात जन्म झाला तर एक पण कागद नाही, त्याच्याकडे नाही, त्याच्या आईकडे नाही, वडिलांकडे नाही, भावाकडे नाही, बहिणीकडे नाही, तर त्यांनी आता पुरावा द्यावा, नाहीतर मग त्यांना पाठवून द्यावं.
सर,
यात अधिकाऱ्यांचं चुकलं, नजरअंदाज झाला, त्या संबंधात आता गेल्या 15 दिवसापूर्वी मंत्रालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली होती. निवडणुकानंतर परत बैठक होणार, त्यावेळेस ते ठरवणार.
आज काय पोलिसांची भेट घेणार? आज FIR वगैरे काही दाखल होणार आहे परभणी?
आज सगळेच अधिकारी इथे होते आणि त्यांनी जे FIR झालेले आहेत म्हणजे परभणीमध्ये, तर त्यात हळूहळू संख्या वाढत चालली आहे. आतापर्यंत 60 झाली, आज 109ची यादी दिली आहे, ते वाढणार.
सर, नाशिकच्या तपोवनमधल्या वृक्षतोडीवरचा मुद्दा सध्या गाजलेला आहे. नितेश राणेंनी आता असं ट्विट केलंय की नाशिकच्या ज्या वृक्षतोडीला विरोध करणारे जे पर्यावरणवादी कधीच नव्हते, बकरी ईदच्या वेळेला बकरी कापण्याला कधी त्यांनी विरोध केला नाही.
माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक गोष्टीत राजकारणात आणायचं नसते. कुणाची काही चूक झाली असेल तर आपल्याकडे आहे प्रावधान. समजा मी चुकून एक वृक्ष तोडलं तर त्याच्या समोर 2-3 वृक्ष लावून आता काहीतरी चूक झाली असेल तर ते सुधारून घेण्यात येणार. आणि आपल्या इथे नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे हे लक्षात ठेवून सगळ्यांनी एकत्रित काम करणं आवश्यक आहे.
मुंबई महापालिकेवरून सध्या सुरू आहे, तिथेही मतदार नोंदणीविषयी.
एकतर्फी आहे, एकतर्फी आहे. ते राज ठाकरे असो, उद्धव ठाकरे असो, ह्या सगळ्यांमध्ये अर्धी गोल टोपी लावण्याची स्पर्धा सुरू आहे. तर जाऊ द्या, कारण की आता मुंबईतला हिंदू, मग तो मराठी हिंदू असो की अमराठी हिंदू असो, जे ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेचा विचारधारेंना ठोकलं यांच्यावर कधीही महाराष्ट्रातला मुंबईचा हिंदू विश्वास करणार नाही, मराठी पण विश्वास करणार नाही. म्हणून ह्या सगळ्यांना आपापल्या खानला उमेदवार बनवायचा आहे, त्यांनी बनवावं, पण मुंबईत भारतीय देशाचा विचारधारेचा महापौरपेक्षा मुंबईला वाचवणं कारण की मुंबईत टाटा इन्स्टिट्यूटने जो रिपोर्ट दिला आहे की असंच चालू राहिलं बांगलादेशीचं अतिक्रमण तर मुंबईत 2050 मध्ये 30% मुस्लिम होणार, मुंबई हातातून निघून जाणार. उद्धव ठाकरेंना त्याची चिंता नाही आहे, त्यांना फक्त पर्सेंटेजची काळजी आहे.
राज्यात, देशात भाजपची सत्ता आहे. किरीट सोमय्यांचं पुनर्वसन कधी होणार?
याच्यापेक्षा जास्त वजन किती पाहिजे पूर्ण महाराष्ट्रात आणि या बांगलादेशी देशाची रक्षा. मला आहे ना त्या बांगलादेशीचं बांगलादेशमध्ये पुनर्वसन करणं जास्त महत्वाचं.